नमस्कार, मी swati आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी हे 3 ब्लाऊज कट केलेले आहेत. हे 3 ब्लाऊज जे आहेत ते एकाच मापाचे आहेत, म्हणजे 5 ब्लाऊज आहेत. त्यातले मी हे 3 ब्लाऊज कट करून घेतले. तिला हा जो ब्लाऊज आहे याला छोटासा कोंबडा म्हणजे छोटासा वरती फुगा केलेला आहे. हाही ब्लाऊज तसाच कट केलेला आहे. आणि हा जो ब्लाऊज आहे हा सिंपल साडीवरचा ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे मग हा सिंपलच लांबाई कट केलेली आहे, 3/4 साईज कट केलेली आहे. हा देखील ब्लाऊज मी कट केलेला आहे, याची फुगाबाई आहे. आणि ते चारही ब्लाऊज कट करून हा जो पाचवा ब्लाऊज आहे हा मी स्टिच केलेला आहे. हा कट मी आधीच करून ठेवला होता. याची जी आहे ती देवसेनाबाई आहे. काठपदरच्या साडीवरचा हा ब्लाऊज आहे, खूपच छान शिवायला आलेला आहे. आणि हा देखील ब्लाऊज त्यांचाच आहे ज्यांचा मी आता दाखवला ना त्यांचा. ह्याला पण छोटासाच फुगा आहे, म्हणजे पफ स्लीव्ज आहे, कोंबड्या स्लीव्ज आहे, एकदम छोटा फुगा त्यांनी करायला सांगितला होता. नंतर मुलांना शाळेतून आणले आणि छान असे आप्पे तयार केले खायला. आणि आप्पे आणि शेजवान चटणी मुलांना खायला दिली आणि त्यांच्यासोबत मीही खाल्ली. हा जो आहे हा पार्टीवेअर साडीचा, म्हणजे आता जी नवीन ट्रेंडिंगला आहे ना गोल्डन साडी, त्या साडीवरचा ब्लाऊज आहे. त्याची ती ट्रेंडिंग स्लीव्ज शिवायची होती, त्यासाठी ती खाली लेस लावली. ही लेस जी आहे मला खाली लावलेली ती 100 रुपये मीटर भेटली. बाई शिवून झाल्यावर अशी झाली. खूप घाई गडबड मागे होती, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ काही तयार करणे शक्य झाले नाही. तुम्हाला थोडक्यात व्हिडिओ दाखवते. ती जी लेस असते ती मी अशा प्रकारे पुढच्या साईडला लावली. ही काय ग्लूगनने चिकटली नाही लेस, त्यामुळे ग्लूगनने आधी चिकटून नंतर मी त्याला हाताने हात शिलाई केली. खूप मस्त दिसत होता हा ब्लाऊज शिवल्यावर. एवढे सगळे काम करून झाल्यावर मला अचानकच मेसेज आला की माझे माप मला काढून द्या. तर माझी ही माप काढायची म्हणजे पहिलीच ऑर्डर होती. मी तिला 100 रुपयाला तिचे एका मापाचे 100 रुपये सांगितले, तरी देखील ते तयार झाले आणि मला काढून द्या म्हणाली. अशा पद्धतीने मी कार्डशीट पेपरवर तिचे माप काढून तयार केले. आता ती उद्या येईन तेव्हा हे घेऊन जाईन. मला म्हणले मी शनिवारी येते, तोपर्यंत माझे माप तयार करून ठेवा. 100 रुपये योग्य किंमत आहे का नाही नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.